तेवीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीची मतमोजणी आहे. मतमोजणीच्या पूर्वसंध्येला खासदार प्रतिभा धानोरकर यांना लाडके भाऊ प्रवीण काकडे यांचा पराभव स्पष्ट दिसत असल्यामुळे त्या प्रचंड अस्वस्थ झाल्या आहे. या अस्वस्थतेतून त्यांनी कुणबी समाजाशी संबंधित सर्व व्हॉट्सअप ग्रुप लेफ्ट केले आहेत. त्यांच्या या कृतीमुळे त्यांनी आपला राजकीय बालिशपणा सिद्ध केला आहे. लोकसभा निवडणुकीत पैशाच्या तसेच धनोजे कुणबी समाजाच्या बळावर प्रतिभा धानोरकर यांनी विजय संपादन केला. मात्र या विजयाचा उन्माद त्यांच्या डोक्यात असा शिरला की विधानसभेच्या जिल्ह्यातील सर्व जागा मीच वाटणार आहे अशी गर्जना त्यांनी केली. त्यावर झालेल्या टीकेनंतर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना सारवासारव करावी लागली होती. भाजपा नेते सुधीर मुनगंटीवार यांचा एकेरी शब्दात उल्लेख करत त्यांचा माज उतरवण्याची भाषा देखील याच प्रतिभा धानोरकरांनी केली. विधानसभेच्या जागा वाटपादरम्यान त्यांनी लाडका भाऊ योजना राबवली. भाऊ प्रवीण काकडे यांना उमेदवारी देण्यासाठी त्यांनी त्यांच्या काही समर्थक इच्छुकांचा बळी देखील दिला. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना पराभूत करण्यासाठी जातीयवादी स्टेटमेंट करणाऱ्या याच प्रतिभा धानोरकर आहेत. विधानसभा प्रचारादरम्यान इम्रान प्रतापगडी यांच्या सभेदरम्यान कुणबी समाजाच्या नेत्यांना वीस तारखेनंतर बघून घेण्याची भाषा देखील त्यांनी केली. याच कुणबी समाजाच्या बळावर आपण खासदार झालो हे त्या सोयीस्कररित्या विसरल्या. एक्झिट पोल, सट्टा बाजाराचे अंदाज यातून प्रवीण काकडे यांची जागा गमावल्याचे लक्षात येताच सवयीप्रमाणे प्रतिभा धानोरकर यांचा थयथयाट सुरू झाला व त्यांनी कुणबी समाजाचे व्हॉट्सअप ग्रुप लेफ्ट केले. खासदार अर्थात लोकसभा सदस्य या महत्वाच्या पदावरील व्यक्तीने इतका बालिशपणा करावा आणि आपल्या राजकीय अपरिपक्वतेचे प्रदर्शन करावे याचे आश्चर्य वाटते. खासदार म्हणून त्यांची कार्यकर खासदार म्हणून त्यांची कारकीर्द सुरू झाल्याला अवघे काही महिने झाले असताना त्या विविध वादात सापडल्या आहेत. त्यांच्या या बालिश, खुनसी आणि माजोरड्या वृत्तीमुळे हीच त्यांची पहिली व शेवटची खासदारकी ठरेल हेही तितकंच खरं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आपली प्रतिक्रिया नक्की कळवा व आमच्या Khabarkatta-लईभारीच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर मात्र नक्की करा. धन्यवाद.